गुंड अजय गुंड या मागे या जरा, नाहीतर खाली बसून घ्या, खाली बसून घ्या,
दोन प्रेक्षक आहेत त्यांनी जरा बसून तरी घ्या, नाही तर पाठीमध्ये व्हा, बसून घ्या.
अतिशय उत्कृष्ट चढाई अलकेश पाटील यांची. तसेच तिकडे शिरगाव संघाकडून अतिशय उत्कृष्ट खेळाडू आहे तो म्हणजे सहर्ष सहर्ष सातामकर, सात सात सातामकर हा खेळाडू अतिशय कमी वयामध्ये त्यांनी आपल्या वयाच्या किशोर गटामध्ये निवड करून घेतली. कमी वयामध्ये तो त्या शिरगाव संघाकडून खेळतोय सातामकर. पुन्हा एकदा चढाईवरती स्वतः आणि प्रथमच थर्ड रेड ही खारिकवाडा संघाला मिळाली आहे. ओंकार मेस्त्री लात मारण्याचा प्रयत्न, इकडून तिकडून खेळण्याचा, मोठी लहान किती मान त्यांची अतिशय उत्कृष्ट लढाई आणि नक्की शिरगाव संघाला कुठे पोहोचेल म्हणजे कल्पेश मेस्त्री हा हा देखील आपल्या संघामध्ये साईनाथ शिरगाव या संघामध्ये खूप लहान असल्यापासून खेळत आहे.
लागला लागला त्याच्या.
जसा साहस सातामकर हा खेळतोय असाच कल्पेश सातामकर आणि अनेक जिल्ह्यामध्ये तो रायवाडी संघाकडून खेळत होता, सिद्धिविनायक नांदगाव मुरुड संघाकडून खेळत होता. तो खेळाडू म्हणजे कल्पेश सातामकर. अतिशय अनुभव असलेला संघ शिरगाव. प्रीतम कुंडवकर यांनी आपला संघ सेमीपर्यंत पोहोचवला. अनेक अडचणीमध्ये अडकलेला तो म्हणजे वादळ खारिकवाडा संघ आणि त्या टायमाला त्यांनी कमी टायमामध्ये जो विजय मिळवून दिला, एका सर्व्हिसमध्ये त्यांनी त्याला बक्षीस देऊन गौरवला केला. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा सातामकर सात नंबरची जर्सी, अतिशय उत्कृष्ट चढाई आहे त्याची.
तसेच ग्राउंड क्रमांक एक वरती एकदम सुरस सामना चालू आहे, तो म्हणजे बालयुवक वांदे वर्सेस शिवलिंग वालवटी. वारंवार वालवटी संघ पकड करत आहे, तो म्हणजे वांदे संघाचे. तसेच त्यांना प्रत्युत्तर म्हणून मितेश मुंबईकर आपली चढाई घेऊन स्वतःच्या कोपऱ्यात त्यांची निदान रेषा बंद करण्यात आलेली आहे वांदे संघाकडून. ऋतिक साताम ऋतिक मेस्त्री रितेशचा परत पुन्हा एकदा
आता यांचा थर्ड आहे. आता येईल त्यांची नंतर आपण. आता रेडर प्रीतम आहे ना, प्रीतम आहे.
रुपेश पाटील, संकेत तेलगे दोघांचं कॉम्बिनेशन. पुन्हा एकदा प्रीतम कुमरडकर चढाई घेऊन जात आहे शिरगाव संघावरती. हलकी उडी मारताना मध्येच लात मारण्याचा प्रयत्न इकडे तिकडे. पुन्हा एकदा आणि नक्कीच त्यांची उत्कृष्ट चढाई होती आणि कल्पेश सातामकर यांच्याकडून पुन्हा एकदा पकड. खरोखर कल्पेश सातामकर यांनी थोरले सारख्या बल्लाळे संघाला मात करून आपला संघ सेमीपर्यंत पोहोचवला
दोन्ही कॉर्नर छत्रे नाही नाही, दोघा एकाला तरी उडवायला पाहिजे.
आणि आमचे आमंत्रण जो दिला त्या आमंत्रणाचा मान देऊन कल्पेश सातामकर हे बोलले.
नाही आता पाहिजे चान्स होता रे त्याला. ए सोड सोड ए.
पुन्हा एकदा ओंकार मेस्त्री. आज खरोखर असा ओंकार मेस्त्रीच्या चेहऱ्याकडे दिसून येत नाही का बाबा त्याचा खेळ होतोय म्हणून. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आज दिसतच नाही, नाही तर प्रत्येक सर्व्हिसला ते चेहऱ्यावर हास्य म्हणून दाखवतात.
अरे ते शंतनू आहे काय?
नक्कीच बालयुवक वांदे विरुद्ध शिवलिंग वालवटी या दोन्ही सामन्यामध्ये लढत झाली, त्यामध्ये शिवलिंग संघ हा विजयी ठरला आहे आणि फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे तो म्हणजे शिवलिंग वालवटी. आणि नक्कीच बालयुवक वांदे हा संघ सेमीपर्यंत पोहोचला आणि तेथे त्यांना थोडा अपयश आला. जोपर्यंत मी तुमच्या सोबत आहे तोपर्यंत या मैदानावरती, या वाळवटी गावामध्ये होली होलीनंतर धुलीवंदन आणि धुलीवंदनच्या दुसऱ्या दिवशी याही मैदानावर प्रत्येक वर्षाला कबड्डीचे सामने भरवले जातील आणि असेच त्याच्यामध्ये बदल सुद्धा होईल. यावर्षी तालुक्याचे झाले तर पुढल्या वर्षी तीन तालुक्याचे खेळवण्यात येतील आणि तसेच त्याच्यानंतर जिल्ह्याचे देखील सामने खेळवण्यात येतील असे आमचे अध्यक्ष बोलले. आणि ती आघाडी भरून काढण्याचं काम वादळ खारिकवाडा हा संघ कितीही पिछाडीवर असला, शेवटचे दोन मिनिटं किंवा एक मिनिट असले आणि समोरच्या संघाकडे पाच गुणाची किंवा दहा गुणाची आघाडी असली तरी त्यांच्याकडे ती ताकद आहे का ती आघाडी भरून काढण्याची. तो समोरील कितीही मोठा बलाढ्य संघ असू द्या, ही जिद्द ही वादळ खारिकवाड्याची आहे. आणि असे कित्येक सामने त्यांनी विजयी केले. आणि किती आपल्या प्रतिनिधी संघ संघनायक शिरगावचा त्यांना विश्वास की वादळ खारिकवाडा या संघाचा एक अतिशय छोटासा खेळाडू, बघा ही खेळवृत्ती पाहिजे का बाबा मी पहिला मारलाय केला आणि मी स्वतः आउट आहे. किती वेळ झाला, किती काही झाला तरी तुझ्या इथे आम्ही खेळायला नक्की येणार आणि नक्की या सामन्यामध्ये भाग घेऊन आम्ही सहभाग घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवू असे कल्पेश सातमकर बोललेले, तो त्यांनी आम्हाला विश्वास देऊन पूर्ण केलेला आहे.
तसेच वादळ खारिकवाडा, मी मागे बोललो का त्यांच्याकडे ही जिद्द आहे, कितीही आघाडी असू दे, कितीही पिछाडी असू दे, ते भरून काढणारी त्यांच्याकडे जिद्द भरपूर आहे. तुम्ही मगाशीच बघितलं असाल का एक एक तर्फी असा गेम झालेला तो म्हणजे जयहनुमान उसरोली आणि वादळ खारीपाडा. यामध्ये वादळ खारीपाडा हा संघ पूर्णपणे
अरे थरेट होती त्यांची, आता येणारी त्यांची थरेट होती आता.
होईल एवढेच गुण प्राप्त करून गेले आणि त्याच्यामध्ये मोलाचा वाटा म्हणजे नागेश माली. नागेश मालींनी जर तो सुपर टेकल जर केला नसता तर प्रीतम कुमरेकर याला संधी मिळाली नसती चढाई करायला. म्हणून बेस्ट ऑफ मुमेंट बोलला गेला जाईल तो म्हणजे नागेश माली यांच्यासाठी दिला जाईल. पुन्हा एकदा बऱ्याच विश्रांतीनंतर शिरगाव संघाचा हुकमी मोरा, मगाशी थोडी दुखापत झाली आणि पुन्हा एकदा आपल्या चढाईवरती जोर घेऊन गेलेला आहे तो वादळ संघावरती. आणि नक्कीच दीपेश जुनेकर यांच्याकडून पक्कड.
लागलं तिथे.
पुन्हा एकदा ओंकार मेस्त्री यांना जीवदान. नक्कीच ओंकार मेस्त्री यांच्या डोक्यामध्ये अनेक विचार चालू आहेत.
थर्ड रेड आहे, सांगायला पाहिजे ना. थर्ड आहे.
कसा खेळ केलत आहे ओंकार मेस्त्री आणि थर्ड रेड म्हणून त्यांच्यासमोर चारचं क्षेत्ररक्षण आणि ओंकार मेस्त्री चारच्या क्षेत्ररक्षण मध्ये कधी मिळत नाही आणि त्यांच्यासमोर कल्पेश सातामकर आणि अत्यंत हुकमी मोरा दिला गेलाय कल्पेश सातामकर यांना. आणि पुन्हा एकदा वादळ खारीपाडा संघाकडून पकड नोटीस दिलेली आहे. पुन्हा एकदा ओंकार मेस्त्री.
दोनशे ना.
चला शिवलिंग वाळवटी या संघाने हजर राहायचं आहे.
मारायची गरज नाही.
खरंच शिरगाव संघाकडे जो टेक्निक आहे आणि जो संयमपणा आहे तो बगीचा संघाने घ्यायचा आहे. नाहीतर ओंकार मेस्त्री हा असा खेळाडू आहे की जे समोरील संघामध्ये जर दोन खेळाडू तीन खेळाडू असेल तर तो कधीच खाली जात नाही. हा मारतो म्हणजे मारतो, पण त्यांना सुद्धा त्यांच्या या दोन क्षेत्ररक्षणमध्ये मारण्यास अपयश ठरतोय. म्हणजे याचा अर्थ किती संघ क्षेत्ररक्षणमध्ये मजबूत आहे शिरगाव संघ हे आज दिसून येत आहे.
दोन तर नाही.
आणि पुन्हा एकदा थर्ड रेडचा मान देत आहे वादळ खारिकवाडा संघाला आणि पुन्हा एकदा ओंकार मेस्त्री. आणि नक्कीच ओंकार मेस्त्री याची पकड ही शिरगाव संघाकडून होत आहे. मगाशीच सांगितलेला भाऊबीज आणि आपला टाइम अप ओव्हर झालेला आहे आणि टेक्निकल पॉइंट हा मिळेल तो वादळ खारिकवाडा संघाला. आणि आता प्रीतम कुंभरोटकर स्वतः चढाई करून गेलेले आहेत.